कोकणातलं लग्न आणि वेगवेगळ्या रीती परंपरा, त्यातच लग्ना अगोदर घाणा भरणे ही एक प्रथा. तशी ही प्रथा खूप जुनी आहे, पण खूप साऱ्या माझ्यासारख्या लोकांना ह्या प्रथेबद्दल माहिती नसेल. लग्नाच्या एक दिवस अगोदर लग्न घरात साजरी केली जाणारी ही परंपरा पूर्ण परिवाराला एक करायचं काम ही परंपरा करते. सुंदर रांगोळी काढून मधी एक परात, बाजूला पानांचं रिंगण, आंब्याच्या टाळ्या बांधून नवऱ्या मुलाला मधी बसवलं जातं. अशा प्रकारे काही सेटअप असतो. या सेटअपला यांच्या सुंदर गाण्यांनी पडलेली भर पूर्ण वातावरण आणि लग्नघर प्रसन्न करायला पुरेसं असतं. पाच सुवासिनी नवऱ्या मुलाला पुजतात. परातीत तांदूळ टाकून अशा पद्धतीने कुटला जातो. नंतर हळदही कुटली जाते. नवऱ्या मुलालाही हे सर्व कुटावं लागतं. ही प्रथा तिथेच थांबत नाही. घाणा चुडा चालू होतो. अंगणात बायकांना चुडा भरला जातो, त्या घरातल्या असो किंवा वाडीतल्या. आजकाल होणारं प्री वेडिंग, संगीत यांना पुरून उरणाऱ्या या बायका शेवटची पिढी म्हणून आपल्यासमोर आहेत. पुढे जाऊन वेस्टर्न प्रथा नक्कीच आपल्या खऱ्या प्रथांवर नेहमीसारख्या हुकूमत गाजवतील यात काही शंका नाही. त्याला खतपाणी देणारेही आपणच असतो म्हणा. अशा प्रकारे ही नामशेष होणारी प्रथा मी पाहिली. तुम्हाला या प्रथेबद्दल अजून माहिती असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.